HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
यांनी सांगितलं का तुम्ही जिल्हाधिकारी साहेबांशी बोला आणि येत्या मंगळवार बुधवारपर्यंत उद्या पुढच्या आठवड्यात येऊन ते स्वतः कमिशनरवरती गुन्हा दाखल करणार आहे. त्यांनी मला मनापासून नाही तनापासून आश्वासन दिलं की हा माझा शब्द आहे. त्यांनी माझा सुद्धा अपमान केला आहे. कमिशनरवर कारवाई होणार होणार. आम्ही किती झाकापाक करायची, किती संयम ठेवायचा. आता संयमाचा बांध तुटत चालला सर. बघा, संयमचा बांध तुटू राहिला. आमच्या जीवाचं काही जरी झालं तर मी काय रे रामदास बोरसे मेला ना तर चार तयार होतील, एवढी मला गॅरंटी आहे.
पाणी फक्त हिंदू पित नाही, मुस्लिमांना सुद्धा हेच पाणी जातं आणि जो काही त्रास हिंदूंना होणार आहे तो मुस्लिमांना सुद्धा होणार आहे. त्याच्यामुळे हा कुठला जातीवादाचा रंग याला देऊ नये.
हेच सगळं पाणी त्या गिरणा डॅममध्ये जातं आणि प्रत्येकाच्या घरोघरी पाण्या पाणी त्या गिरणा डॅममधूनच पोचत असतं. आपण स्वतःला शाकाहारी म्हणून घेणारे सगळे अनेक लोक, आपण सगळे शाकाहारी आज मालेगावात आहोत का, हा प्रश्न या समोर निर्माण होतो.
आणि आम्हाला दाबू नका, आम्हालाच नका दाबू. किती दाबाल आम्हाला? आम्ही दबून गेलोय, फार फार दबलो आम्ही, आता झिरो होऊन चाललो आम्ही.
ही जी काही लढाई आहे ही लढाई महापालिका प्रशासनाच्या विरोधात आहे, कुठल्याही समाजाच्या कुठल्याही धर्माच्या विरोधात काकांची ही लढाई नाही आहे. ही लढाई आहे महापालिका प्रशासनाच्या निष्ठुर कारभाराच्या विरोधात.
मोसम नदीमध्ये बेकायदेशीर कत्तल आणि कुर्बानीचं पाणी वाहू नये म्हणून आम्ही आज आंदोलन आयोजित केलं आहे. रक्तरंजित मोसम नदी म्हणून मी स्वतः रक्तरंजित झालो आहे. तरी प्रशासनाला जाग येईल किंवा नाही येईल तो प्रशासनाचा प्रश्न आहे. पण आज हे जलप्रदूषण मोठ्या प्रमाणात वाढलं आहे आणि या जलप्रदूषणमुळे सर्व मालेगावकरांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे.
माणुसकीच्या शत्रू संगे युद्ध आमुचे सुरू, जिंकू किंवा मरू, जिंकू किंवा मरू, जिंकू किंवा मरू.
आज आम्ही या ठिकाणी तुझा अभिषेक करतो आहे, तुझा अभिषेक तरी आपण हा स्वीकार करावा आणि ह्या गावावरती कृपादृष्टी राहू द्यावी. हे जलप्रदूषण आज मालेगावला घातक नाही, पुऱ्या देशाला घातक आहे. आपण निसर्गाला काय देतो?
तेच निसर्ग आपल्याला व्याजासहित रिटर्न करतो. त्याचे भोग सारं जग भोगू राहिलं. राजधानी सारख्या शहरात जर दहा दिवस शाळा बंद राहत असतील दिल्ली राजधानी सारख्या, तर भविष्यात या मालेगावचं जलप्रदूषणमुळे काय होईल? चौबाजूला प्रदूषणच प्रदूषण आहे. श्वास गुदमरतो आहे, श्वास गुदमरतो आहे. आबाल वृद्ध आजारी पडतायत घरोघर. बघा, आज अजून दहा वर्षानंतर प्रत्येक घरात तुम्हाला कॅन्सर दिसेल, असंच जर जलप्रदूषण चालू राहील.
माणुसकीच्या शत्रू संगे युद्ध आमुचे सुरू, जिंकू किंवा मरू, जिंकू किंवा मरू, जिंकू किंवा मरू. माणुसकीच्या शत्रू संगे
हर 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 हर. दुर्गे दुर्घट भारी दुर्गमे संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, भारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरवदनी महिषासुरवदनी, सुरवर ईश्वर वदने तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
देश आमुचा शिवरायाचा,
धर्म की धर्म की धर्म की अधर्म का अधर्म का प्राणियों में प्राणियों में बोल गंगा मैया की.
वाल्या सर्वाणीचा, हाती
हर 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 हर. आता ते रक्तमिश्रित पाणी महानगरपालिकेद्वारे नदीमध्ये सोडलं जातं. हे बेकायदेशीर कुर्बानी आणि कत्तलखान्याचं रक्तमिश्रित पाणी आहे. तिकडून रक्त येतंय, आम्ही इकडून दुधाचा अभिषेक करतोय. कारण की ह्या मातेचा स्कोप आमच्यावर होऊ नये, सर्व गावाला सुखी आणि समृद्धी पाहावा, त्याच्यासाठी आम्ही मातेला परत नमन करतो. हर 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 हर.
आज धर्मवीर संभाजी महाराजांच्या पुण्यपावन जयंतीच्या दिवशी मालेगावच्या मोक्षगंगा अर्थात मोसम नदीमध्ये हे सगळं रक्तमिश्रित जे पाणी जात आहे, हे आजची परिस्थिती नाही, हे गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून अशीच बिकट परिस्थिती या सगळ्या मालेगावकरांना अनुभवायला मिळते. हेच सगळं पाणी त्या गिरणा डॅममध्ये जातं आणि प्रत्येकाच्या घरोघरी पाण्या पाणी त्या गिरणा डॅममधूनच पोचत असतं. आपण स्वतःला शाकाहारी म्हणून घेणारे सगळे अनेक लोक, आपण सगळे शाकाहारी आज मालेगावात आहोत का, हा प्रश्न यासमोर निर्माण होतो. वेळोवेळी प्रशासनाला सूचना निवेदन करून सुद्धा जर जाणीवपूर्वक हे रक्तमिश्रित पाणी, हे रक्ताचे पाट जर मालेगावात वाहत असतील, लाखो करोडो रुपये प्रशासनाकडनं खर्च होऊन सुद्धा जर हे रक्ताचं पाणी मालेगावकरांना प्यायला मिळत असेल तर यासारखी लाजीरवाणी बाब नाही.
देश आमुचा शिवरायाचा, झाशीवाल्या रणराणीचा, शिरतळ हाती धरू, जिंकू किंवा मरू, जिंकू किंवा मरू, माणुसकीच्या शत्रू संगे युद्ध आमुचे सुरू, जिंकू किंवा मरू, जिंकू किंवा मरू.
आमचा जीव इथे आला. मी तुम्हाला सांगतो, तुम्ही या गावाचे आज जबाबदार आहात, नागरिक आहात, प्रथम नागरिक मी तुम्हाला मानतो असं समजून घ्या. भाजप शहर अध्यक्ष म्हणजे भाजपचे तुम्ही गावाचे प्रथम नागरिक, माझा तुमच्याबद्दल सन्मान आहे. परंतु दिल्लीसारख्या शहरात दहा दिवस शाळा बंद ठेवायची वेळ येते, कशामुळे? प्रदूषणमुळे. मग ती वेळ आपल्या मालेगावला यायला पाहिजे का? हे जलप्रदूषण थांबायला नको का?
आज या ठिकाणी रामदास काका बोरसे या रक्तमिश्रित नदीत पाणी जे सोडलं जातं, या गंगेत पाणी सोडलं जातं रक्तमिश्रित, याच्या विरोधासाठी गेल्या अनेक वर्षापासून वारंवार पाठपुरावा करून हे आपला लढा देत आहेत. परंतु महापालिका प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. हे निगरगट्ट प्रशासन, यांना ते काम करायचं नाहीये म्हणून त्याला जातीयवादाचा रंग द्यायचा प्रयत्न हे लोक करतायत. मुळात प्रश्न असा आहे की हे जे रक्तमिश्रित पाणी येतं, हे पाणी प्यायला ज्यावेळेस जातं तर हे पाणी फक्त हिंदू पित नाही, मुस्लिमांना सुद्धा हेच पाणी जातं आणि जो काही त्रास हिंदूंना होणार आहे तो मुस्लिमांना सुद्धा होणार आहे. त्याच्यामुळे हा कुठला जातीवादाचा रंग याला देऊ नये. ही जी काही लढाई आहे ही लढाई महापालिका प्रशासनाच्या विरोधात आहे, कुठल्याही समाजाच्या कुठल्याही धर्माच्या विरोधात काकांची ही लढाई नाही आहे. ही लढाई आहे महापालिका प्रशासनाच्या निष्ठुर कारभाराच्या विरोधात. महापालिका प्रशासन जर हे रक्तमिश्रित पाणी व्यवस्थित याची विल्हेवाट लावेल तर ही लढाई करायची वेळ येणार नाही. रामदास काकांच्या बरोबर भारतीय जनता पार्टीचा शहर अध्यक्ष म्हणून मी मालेगाव शहरातून त्यांना पाठिंबा देत आहे आणि जेव्हा जेव्हा रक्तमिश्रित पाण्याच्या बाबतीत त्यांचं आंदोलन असेल मी त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहील, मी त्यांना ग्वाही देतो. बेकायदेशीर जी काही कत्तल असेल तिच्या विरोधात आमचे गोरक्षक आहेत, भारतीय जनता पार्टी आहे, बजरंग दल आहे, विश्व हिंदू परिषद आहे, शिव हिंदुस्थान प्रतिष्ठान आहे, वेळोवेळी लढा देत आहे. परंतु स्थानिक प्रशासन, मग या ठिकाणी महापालिका प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, वेळोवेळी पोलीस प्रशासन त्यांच्यावर कारवाई करतं आणि कारवाई ज्यावेळेस करतं तर शंभर टक्के याच्यावर अंकुश आणण्याचं काम पोलीस प्रशासन आणि आमच्या बजरंग दलचे जे चिते ते करत असतात. परंतु महापालिका प्रशासन याकडे दुर्लक्ष करते. महापालिकेचा या ठिकाणी निषेध तर नक्कीच करतो, परंतु या बाबतीत सुद्धा म्हणजे रक्तमिश्रित पाणी असेल हा काकांचा मुद्दा असल्यामुळे मी माझ्या नावाने कधी वरती घेऊन गेलो नाही, परंतु काकांचा काकांना पाठिंबा म्हणून मी नक्कीच गृह खात्याकडे हा मुद्दा शंभर टक्के घेऊन जाणार.
सरकार आमचंच आहे, सरकारला आम्हीच पाठवतो, मग सरकारने आमचं रक्षण करायचं का भक्षण करायचं? आणि आज पालकमंत्री नाही आहेत, जिल्हाधिकारी पालक आहेत, त्यांच्या साक्षीने हा विषय हाताळलेला आहे. त्यांनी यावं आणि समस्या जाणून घ्यावं.
शस्त्राघाता शस्त्रच उत्तर भुई न देऊ, एक तसूभर मरू पुन्हा अवतरू. जिंकू किंवा मरू, जिंकू किंवा मरू.
नाही, तुम्ही बोला, त्यांचं म्हणणं आहे बोरसेंचं गुन्हा दाखल करा, तुम्ही गुन्हा दाखल करा, आम्ही उठून जातो. करा कमिशनर गुन्हा दाखल. का गुन्हा दाखल होत नाही? आमच्यावर होतो, त्यांच्यावर बी झाला पाहिजे, त्यांच्यावर बी झाला पाहिजे. दिसतंय, दादान दिसतंय, रक्ताचे पाठ वाहू राहिले, का वाचतात? विचारणं तर दूर, पनिशमेंट तर व्हायला पाहिजे, पनिशमेंट होत नाही. एक ताकद आहे त्यांच्या मागे, त्या ताकदीच्या जीवावर ते काही बी करतात, असं नाही, तुमच्या मागे ताकद नाही साहेब, त्याच्यामुळे तुम्हाला काय करता येत नाही, तुम्हाला वरिष्ठांची परवानगी घ्यावी लागेल, ते म्हणजे जिल्हाधिकारी. बरोबर आहे प्रांत साहेब, जिल्हाधिकारी सांगतील तेव्हा गुन्हा दाखल होईल. तुम्ही घ्या परवानगी, गुन्हा दाखल करा, उठतो शून्य मिनिटात.
क्रांती विजयी ठरू, जिंकू किंवा मरू, जिंकू किंवा मरू.
आज सकाळपासून सकाळी नऊ वाजेपासून मी इथे धरणं आंदोलन केलं होतं. विषय दरवर्षाचा आहे, सर्वांना अवगत आहे. रक्तमिश्रित पाणी बेकायदेशीर कत्तलखान्यातून येतं, त्याच्यावर महानगरपालिका कुठलीही उपाययोजना करत नाही. जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश पारित केले होते तीन महिन्यापूर्वी, याच्यावरती मेजर प्रॉब्लेम आहे, याच्यावरती तुम्ही उपाययोजना करा, इथे येऊन सांगून गेले. आता सर्व स्तरातून विचार करून आत्ताचं जे आंदोलन आहे ते का झालं हा तुमच्या पुढे खुलासा झालेला आहे, तुम्ही प्रत्यक्षात पाहिलेलं आहे. हे असं जर चालू राहिलं तर याच्या पलीकडे सुद्धा आम्ही मंत्रालयापर्यंत जाऊ शकतो, पण आता इथे सर्व प्रतिनिधी आहेत, भाजप शहर अध्यक्ष बी उपस्थित आहे, प्रांत साहेब आहे, डेप्युटी साहेब आहे. यांनी सांगितलं का तुम्ही जिल्हाधिकारी साहेबांशी बोला. त्यांच्याशी बोलणं झालं आणि येत्या मंगळवार बुधवारपर्यंत एवढ्या पुढच्या आठवड्यात येऊन ते स्वतः कमिशनरवरती गुन्हा दाखल करणार आहे. त्यांनी मला मनापासून नाही, तनापासून आश्वासन दिलं का हा माझा शब्द आहे. त्यांनी माझा सुद्धा अपमान केला आहे. कमिशनरवर कारवाई होणार होणार शंभर टक्के आणि याच्यावरती उपाययोजना करायला भाग पाडणार, म्हणून मी आजचं आंदोलन स्थगित करतो आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अन्यथा अन्यथा.
हा, अन्यथा आम्ही मंत्रालयावरती पायदिंडी काढू भाजप अध्यक्षासमोर. हा लक्षात येणार तुम्ही?
शंभर टक्के ना.
बस.
क्रांती विजयी ठरू, जिंकू किंवा मरू, जिंकू किंवा मरू.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.